तर महाभारताचं युद्ध संपलं होतं. पांडवांनी युद्ध जिंकलं, पण मनात पापांचा भार होता. आपल्या नातलगांचा वध, अपत्यांचा नाश, त्यांना या पापापासून मुक्ती हवी होती. तेव्हा श्रीकृष्णांनी सांगितलं, फक्त भगवान महादेवच तुम्हाला क्षमा देऊ शकतील. पांडवांनी दीर्घ प्रवास सुरू केला. ते पर्वत ओलांडत, जंगलातून जात, बर्फात चालत अखेर हिमालयाच्या कडेकपारीत पोचले. पण भगवान शिव रुष्ट झाले होते. त्यांनी मानव रूप सोडून बैलाचे रूप घेतले. केदारनाथच्या गुहेमध्ये लपून बसले. भीमाने तो बैल पाहिला. त्याने संपूर्ण ताकदीने बैल पकडण्याचा प्रयत्न केला, पण बैल जमिनीत विलीन झाला. त्यावेळी फक्त त्यांचा पाठीचा भाग बाहेर राहिला. तोच आज केदारनाथ म्हणून ओळखला जातो. भगवान शिव पांडवांसमोर प्रकट झाले. त्यांनी त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, या स्थळी माझं सदैव वास्तव्य राहील. जो कोणी श्रद्धेने इथे येईल त्याला पापांपासून मुक्ती मिळेल. आज हजारो वर्षानंतरही तोच विश्वास, तीच ऊर्जा, तीच भक्ती इथे जाणवते. अनेक भक्त बर्फातून, पावसातून, संकटातून चालत केदारनाथांच्या दर्शनासाठी येतात आणि मंदिराच्या घंटांचा आवाज ऐकला की मन आपोआपच म्हणतं, हर हर महादेव, ओम नमः शिवाय. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.